आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
पद्धतीनं या हिरकणी महोत्सवासाठी आवर्जून उपस्थित असलेले आम्ही स्वतःहून निमंत्रित केलेले आपले मान्यवर श्री सरपंच आपल्या गावचे सुजित आवारे साहेब, तसेच ज्येष्ठ मार्गदर्शक नागनाथ माळी साहेब, भारत माने साहेब, सूरज शेटे साहेब आणि देवस्थान सूरज शेटे साहेब माजी ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्याच पद्धतीनं रामचंद्र पुजारी साहेब देवस्थानचे पुजारी आहेत. आपल्याला आपल्या या सर्व कार्यक्रमाचे व माझे मार्गदर्शक, माझे या मोहोळ मतदारसंघातील वेगवेगळ्या कमिटींमध्ये, कोर कमिटीमध्ये ज्यांनी मला मोलाचं मार्गदर्शन केलं या सर्व कार्यक्रमामध्ये त्यांचा अग्रेसर स्थान आदरणीय संतोष दामोदरे साहेब, तसेच माझ्यासोबत माझे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, कर्मचारी, बंधू भगिनींनो आणि इथे जमलेल्या तमाम माझ्या हिरकणींनो, आपण हिरकणीची गोष्ट ऐकलेली आहे. जशा पद्धतीने आपल्या बाळासाठी, आपल्या मुलासाठी जो त्याग करून ज्या मर्दाला सुद्धा शक्य नाही अशी अशक्य घटना घडवून आपल्या मुलाला जे संगोपन करायचं ते हिरकणीने करून दाखवलं. भगिनी, तुम्ही इथे सगळेजण जमलात, माझ्या मातांना, बहिणींना, वहिनींना सगळ्यांना विनंती आहे की आपण या नुसतं संस्कृतीच्या कार्यक्रमामध्ये आपण या एकत्र आलोय आणि याच्यामध्ये आज सणासुदीचा तिसरा दिवस, सगळ्यांनी हळदी कुंकू घेतला, सगळ्यांनी घरामध्ये लक्ष्मी असतात, गौरी गणपती असतात, तर त्या गणपतीचे दोरे घेऊन तो कार्यक्रम तुम्ही आज इथे आला, एवढ्या मोठ्या संख्येने जमा झाला, ते आपले उपकार असणार आहेत. आपण या मंदिरात आहोत, हे शिवाचं मंदिर, शिवाची मागे शक्ती, शक्ती म्हणजे पार्वती, पार्वती माता आहे. या अभ्यासाला, या सगळ्या संस्काराला आम्ही सगळेजण लहानपणापासून या संस्कारात वाढलो. तशाच पद्धतीनं आपण सुद्धा भविष्यामध्ये आपली मुलगी असेल किंवा आपली नात असेल किंवा बहीण असेल, तिच्याबद्दल, शिक्षणाबद्दल आपण त्याच पद्धतीने जसं आज संघटित होऊन एकत्र आला तसंच त्याबद्दल माझी मुलगी कशी वकील होईल, माझी मुलगी डॉक्टर कशी होईल, किंवा माझी मुलगी एखादी इंजिनियर कशी होईल, माझी सून इंजिनियर होईल, नातू इंजिनियर होईल, नात इंजिनियर होईल, या पद्धतीची भावना तुम्ही सर्वांनी ठेवावी. हे माझे विचार. आम्ही शैक्षणिक संस्था चालवतो म्हणजे माझं घर भरायसाठी नाही, आमच्याकडे अनुदानित संस्था आहे, त्याच्यामध्ये एकही रुपया तुम्हाला द्यावा लागत नाही, मोफत शिक्षण मिळतं. आपल्याला सर्वांना विनंती आहे की शिक्षणापासून वंचित राहू नका. शिक्षणाचा टप्पा आपल्या महाराष्ट्रामध्ये आज अग्रेसरपणाने वाढतोय, त्याचा लाभ घ्या एवढी मी विनंती करतो. आणि ज्या पद्धतीने आपण आज एवढ्या चांगला कार्यक्रम आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन हे पाद्यपूजन करतोय. पाद्यपूजनाचा फक्त एवढाच माझा हेतू आहे की प्रत्येक स्त्री ही माझी आई आहे, माझी बहीण आहे, माझी आजी आहे. याच पद्धतीनं आपण सर्वांनी माझ्यासोबत नातं जोडावं, या पद्धतीने नातं जोडून आशीर्वाद द्यावे. भविष्यात जे काही आपले उरलेले किंवा जे प्रश्न आहेत गावाबद्दल असतील, महिलांबद्दल असतील, रोजगाराबद्दल असतील, ते कुठेतरी आपण मिळून मार्गी लावूया एवढी मी विनंती करतो. आणि आजचा वेळ जास्त न घेता, आज सणाचा वेळ आहे, तुम्हाला पण खूप उशीर झाला आणि कार्यक्रम सुरू करण्यासाठी सुद्धा वेळ लागला, त्याबद्दल मी आपल्याला दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज आपण हा कार्यक्रम त्वरित सुरू करूया.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.